Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. कुरुल येथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी. आज दत्त जन्म निमित्ताने कुरुल येथील सिने अभिनेते रमेश हटकर यांच्या शेतातील दत्त मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात दत्त जयंती साजरी. आज दत्त जयंती निमित्त सकाळी नऊ वाजल्यापासून कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कीर्तनाची सेवा हरिभक्त पारायण माऊली बचुटे देगाव (ढवळे वस्ती) यांचे कीर्तनाचा कार्यक्रम व यांना सत्संग हराळवाडी व कोरवली भजनी मंडळ बारा वाजून तीस मिनिटांनी दत्त महाराजांच्या स्मृतीवरती पुष्पपुष्टी व आरती करण्यात आली. दत्त जयंतीनिमित्त अन्नदान महाप्रसाद हराळवाडीचे प्रगतशील बागायतदार श्री भीमराव नाना जायप्पा शेळके यांनी केलं. दत्त जयंती निमित्त मोठ्या प्रमाणामध्ये भक्तजन उपस्थित राहून दत्त जयंती सोहळा उत्साहामध्ये संपन्न झाला.
भगवत प्राप्ती नाही. भगवंताची प्राप्ती ही गुरुशिवाय होऊच शकत नाही महाराज. हो, म्हणून आपल्या जीवनामध्ये येऊन गुरु केलाच पाहिजे महाराज. हो, बोलू नका, बोलू नका, कृपया हात जोडतो, विनंती करतो. माणसं कीर्तनात सुद्धा आल्यावर शांत बसत नाही. ते घरची किरकिर इकडे ढकललेली असते. लय अवघड आहे महाराज. बोलू नका, कीर्तनाची मर्यादा आहे. कीर्तनामध्ये देव संत उभे असते महाराज. तुम्ही कसं त्यांचा अपमान केल्यासारखं आहे. मला वाटलं गुरु करण्याची काय आवश्यकता आहे, आपल्याला गुरु केलं नाही तर चालेल आपल्याला. मग महाराज चौघ भावंड आळंदीवरनं पंढरीला आले. ज्ञानेश्वर महाराजांनी नामदेव महाराजांचं दर्शन घेतलं. नामदेव महाराजांनी परत दर्शनच घेतलं नाही माऊलीचं. निवृत्तीनाथाने बी दर्शन घेतलं तरी बी नामदेवराय उभेच. काकाने दर्शन घेतलं तरी बी नामदेवराय उभेच. आपला आपला नियम काय पंढरीतला? पाया पडे जेना एकमेका.
एकमेका
पण नामदेवरायाला वाटत होतं माझ्या हातनं देव नैवेद्य खातोय, माझ्या हातनं देव दूध देतोय, मग मला कोणापाशी वाकाची गरज नाही. मग कसा माहित का, तुम्ही आता शेतकरी माणसं आहे समजे, महापुरे झाडे जाते आणि तेथे लवाळे राहते.
राहते.
महापुरात मोठे मोठे झाडे वाहून जाते आणि काय राहते ते लवाळे. मग आता बी तसंच आहे, लवाळ्यासारखं जीवन जगा, लवाळ्यासारखं वागा, नाहीतर झाडासारखं ताड जर जगाल तर कुठे जाचाल तुम्हाला बी कळणार नाही. जया अंगी मोठे पण तया यातना तुका म्हणे जाण व्हावे लहाना होणी लहान असो.
त्याशी फार कधी
तर महाराज मुक्ताई आईसाहेब आल्या, मुक्ताई आईसाहेबांनी निरीक्षण केलं, ज्ञानेश्वर महाराजांनी दर्शन घेतलं, निवृत्तीनाथांनी घेतलं, काकांनी घेतलं, तरी नामदेव महाराज वाकून दर्शन करायला तयार नाहीत. मुक्ताई म्हणजे देवासमोर देवाच्या शेजारी राहून याचा अहंकार गेला नाही. तर ही लीला आहे बरं का, आपल्याला मनाचा अधिकार नाही, ही त्यांची लीला आहे, जगाला दाखवायचं आहे. अहो त्यांना मला सांगा, आता तर म्हणता तुम्ही नामदेव महाराज, आपण कीर्तन करणार तर म्हणून की नामदेव महाराज कच्चे होते, आपल्याला अधिकार नाही. कारण नामदेवराय कच्चे कसे असतील? नामदेवराय चार युगाचे भक्त आहेत, चौ युगाचा भक्त नामा, आणि मग चार युगाचा भक्त असून कच्चा कसा राहील? हे म्हणणारे कच्चे. हे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.